हदगावकरांनी पारंपरिक गुलामगिरी नाकारून देवरसकरांना एकदा संधी द्या, छत्रपती संभाजीराजे यांचं वक्तव्य. हक्कासाठी सातत्यानं संघर्ष करणाऱ्या शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांनी आता पारंपरिक राजकीय गुलामगिरी नाकारून नव्या नेतृत्वाला एकदा संधी द्यावी, असं आवाहन छत्रपती संभाजीराजे यांनी केलं. छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वराज्य पक्षाच्या अधिकृत उमेदवार माधवराव देवरसकर यांच्या प्रचारसभेत नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. या सभेत देवरसकर यांच्या नेतृत्वात सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि हक्कासाठी लढण्यासाठी एकत्र येण्याचा निर्धार करण्यात आला. संभाजीराजे म्हणाले, गेल्या अनेक वर्षात पारंपरिक राजकारण्यांनी या भागातील शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अपयश आलंय. आता बदल आवश्यक असून शेतकरी व सामान्य नागरिकांनी नव्या नेतृत्वाला एकदा संधी द्यावी. यावेळी उपस्थितांनी त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद दिला. माधवराव देवरसकर यांनी हदगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनतेच्या हक्कासाठी झगडण्याचा निर्धार केला. त्यांच्या या लोकाभिमुख कार्यप्रणालीमुळे त्यांना स्थानिक नागरिकांचा प्रचंड पाठिंबा मिळतोय. प्रतिनिधी तेज मराठी न्यूजसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
माधवराव देवरसकरांच्या प्रचारासाठी आम्ही सगळेजण इथं जमलो. स्वराज्याच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद आहे. खऱ्या अर्थाने प्रस्थापितांच्या विरोधात ही विस्थापितांची लढाई आहे. पंच्याहत्तर वर्षात पंच्याहत्तर वर्षात इतक्या खालच्या पद्धतीने किंवा गलिच्छ पद्धतीने जे राजकारण पाहायला मिळते, एवढ्या पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा एवढ्या एवढ्या पंच्याहत्तर वर्षात कुठेही तुम्हाला हे पाहायला मिळालेलं नाही. आणि म्हणून लोक अस्वस्थ झालेले आहेत, लोक व्यथित आहेत की नेमकं काय चाललंय. दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, आणि हे सगळं कशासाठी आहे? हे आपल्या खुर्ची वाचवण्यासाठी, खुर्चीवर बसण्यासाठी. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हे सुसंस्कृत राजकारण व्हावं ह्याच्यासाठी परिवर्तन महाशक्ती ही निर्माण झाली, स्वराज्य पक्ष स्थापन झाला आणि स्वराज्याच्या माध्यमातून विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी आम्ही पुढे आलो. मला पूर्ण कल्पना आहे की हे बोलणं फार सोपं आहे, विस्थापित विस्थापित विस्थापित, पण काहीतरी नाविन्यपूर्ण महाराष्ट्राला घडवण्यासाठी हा आमचा प्रयत्न
ते पक्षसुद्धा आपल्या तिसऱ्या आघाडीत आहे. या ठिकाणी त्यांनी सुद्धा बंडखोरी केली, कसं पाहता आपण?
आहे. मला इथं आल्यावरच कळालं की त्यांनी काहीतरी बंडखोरी केली आहे. काय लोकशाहीत आपापले केव्हा ते स्वातंत्र्य असते. मला वाटते प्रहार चे प्रमुख जे आमचे सहकारी घटक आहेत, आमदार बच्चू कडू, बच्चू कडू साहेब त्याच्यावर ऍक्शन घेतील, मी त्याच्यावर काय बोलू शकणार नाही.
त्यांनीच बी फॉर्म दिला.
नाही, ते त्यांनी त्याच्यावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं, त्यांना सुद्धा माहित नव्हतं बी फॉर्म दिला कसा, पण त्यांना त्यांनी थांबायचं सांगितलं होतं, तो काही थांबला नाही असं कळतंय. त्याच्यावर ऍक्शन घेतील इलेक्शन झालं.
आणि राजू शेट्टी परिवर्तन आघाडीमध्ये पण आहे, पण त्यांचा काही पाठिंबा त्या उमेदवार.
राजू शेट्टींनी असं मलाही कळालं की राजू शेट्टींनी आधीच कुठल्या त्या आधी कोणाचे पाठिंबा दिलाय, पण हे चुकीचं आहे, हे काही बरोबर नाही. स्वराज्य संघटना असं कोणी केलं असतं तर त्यावेळेस मी त्यांना निलंबित केलं असतं. राजू शेट्टींनी काय केलं नाही मला मी सांगता मला सांगता नाही, पण आमची एकंदरीत आघाडी एकदम स्ट्रॉंग आहे, कुठेही काही अडचण नाही. आणि त्या शेतकरी संघटनेचं त्याला हद्द निलंबित केलं नाही याचं कारण त्याच्या मागे किती माणसं असतील हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. म्हणून राजू शेट्टींनी सुद्धा त्याला दुर्लक्ष करून टाकणार असं एक किरकोळ माणसाला निलंबित करणं म्हणजे त्या पक्षाची सुद्धा कमीपणा असेल, म्हणून त्यांनी त्याला आता जाऊन दे म्हणून काय उपयोग असेल, बिनकामाची माणसं कशाला ठेवायची जाऊन. पंधरा दिवसात प्रामुख्याने जर तुम्ही पाहिलं असेल तर किंवा दोन हजार चौतीस आम्ही काय करू शकतो महाराष्ट्राला, हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र आहे, दुसऱ्या दुसऱ्या राज्यांना देणारं हे दुसऱ्या दुसऱ्या राज्यांना दिशा देणारं हे राज्य आहे. ह्याच्यावर कोण चर्चा करत नाही, पण आपले दुसऱ्यांनी नुसते आपले एकमेकांचे हेवे दावे काढत किंबहुना खालच्या पट्टींनी सुद्धा एकमेकाशी बोलत असतात लोकांना तेवढंच पुरतं खुश करण्यासाठी, पण व्हिजन बॉन्ड प्रोग्राम कुठं पाहायला मिळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून माधवराव देवरसकरांना सुद्धा ताकद देण्यासाठी हेच कारण आहे की ह्या व्यक्तीने किंवा ह्या मुलांनी मराठा समाजासाठी सुद्धा अहोरात्र कष्ट घेतले, जेलमध्ये सुद्धा गेले, बहुजन समाजाला एकत्र ठेवण्यासाठी नेहमी प्रयत्न केला आणि वेळोवेळी ज्यावेळी गरीब मराठा समाज अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, कष्टकरी अडचणीत आहे, त्यावेळी अनेकदा त्यांनी आवाज उठवलेला आहे. मी स्वतः त्यांचे दोन तीन दोन तीन काय चार चार पाच आंदोलनाला मी स्वतः उपस्थित होतो आणि मी स्वतः बघितले की त्यांची किती तळमळ आहे की शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना आपला न्याय मिळवून देण्यासाठी.